म्हशी बांधून व्यवसाय नाही चालत, तुम्हाला स्वतः मेहनत करावी लागेल, लक्ष ठेवावं लागेल. तरुणांनी यायला पाहिजे असं व्यवसायाकडे, असं काही हे नाही आहे. फक्त तुमचं दूध जास्तीत जास्त रेटने विकायला पाहिजे, तुम्हाला म्हशी चांगल्या मिळायला पाहिजे.
बरोबर.
या दोन गोष्टीवर चांगला फोकस करून व्यवसायात यश आहे. 1,08,000पासून 1,37,000पर्यंत म्हैस आहे. पण जी 1,37,000ची म्हैस आहे ना, ती आम्ही आमच्या चॉईसने घेतलेली, ब्रिडिंग करता टॉप क्वालिटीची म्हैस घेतलेली.
एक हो, आता ही म्हैस आहे, मला घ्यायची, तर काय असतं नेमकं व्यवहार?
म्हणजे जसं ते तिथल्या शेतकऱ्यांनी जर सांगितलं की 1,60,000ची म्हैस आहे ही, आपल्याला 1,20,000वर परवडती ती, तर आपण त्याला सांगायचं की बा आम्हाला 1,20,000ला परवडती.
हम्म. हम्म.
तर हिच्यातल्या 2-3 म्हशी अशा आहे ना, आम्हाला रेटमध्ये तोडून घेऊन दिलेलं आहे. आम्ही 20 म्हणायचो, त्यांनी 18, 17ला घेऊन दिलेलं आहे, 16ला पण घेऊन दिलेलं आहे.
हम्म. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र. मंडळी, मी आता बुलढाण्यामध्ये आहे. आपल्यासोबत युवा शेतकरी जो आहे 23 वर्षाचा, त्याचं बीफार्म झालेला आहे, तो दूध व्यवसाय करतोय, म्हैस पालन. तर हे जे सगळं आता मुलाखत आपण मेन बघणारच आहोत, हा इंट्रो आहे. तर कसं काय तुम्ही या व्यवसायाकडे वळालाय?
व्यवसायाकडे वळण्याचं कारण असं आहे की आमचा पारंपरिक पण व्यवसाय होताच आणि थोडं अपडेट करण्यासाठी आम्ही मुरा मशीनकडे वळालो.
ओके, आणि ह्या व्यवसायामध्ये लेबर प्रॉब्लेम येत नाही का? तुम्ही स्वतः करता का?
लेबर प्रॉब्लेम यायचा आधी, पण हा जो आपल्याला म्हशी पुरवतो ना, तोच लेबर पाठवतो.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर मंडळी, मी बरेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. महाराष्ट्रातील जे शेतकरी असतात, दूध उत्पादक, ते म्हैस पालन करतात, कोण गाय पालन करतं, ते बऱ्यापैकी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो, जेणेकरून त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळ्या माहिती भेटत जाते. तर आता आजचा जो व्हिडिओ आहे तो मी आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आता हे देव डेअरी फार्म हरियाणावाले आहेत, त्यांच्या माध्यमातून मी इथं आलो आहे बुलढाण्यामध्ये. तर ह्यांनी हे जे आहेत शेतकरी, यांनी 10 म्हशी यांच्याकडून आता आणलेल्या आहेत लेटेस्ट. त्या म्हशींच्या किमती तुम्ही फार्मिंग महाराष्ट्र आमचं चॅनल आहे, ते तुम्ही बघू शकता. त्या चॅनलला तुम्हाला त्या किमती भेटतील सगळ्या A to Z त्याच्या डिटेल्स. तर आता आपण जे यांच्याकडून बघणार आहे की हे कसं नियोजन करतात, म्हैस पालन व्यवसाय कसा यशस्वी करायचा, ह्याच्याविषयी अधिक माहिती. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओमध्ये काय अजून माहिती दुसऱ्या पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की प्रश्न विचारत जावा, जेणेकरून आम्हाला पण पुढच्या मुलाखतीमध्ये त्याचे प्रश्न विचारता येतील आणि तुम्हाला पण त्याची योग्य माहिती आणि जे वेगळी माहिती आहे ती भेटत राहील. नमस्कार भाई साहब, आप इधर आए, कैसा लगा महाराष्ट्र हमारा?
नमस्कार सर,
अच्छा लगा सर जी।
ओके, उधर अभी कैसा मौसम चल रहा है?
अभी ठंडी का मौसम है उस तरफ।
ओके, और हमारे आगे अभी ठंडी बहुत पड़ रही है, तुम्हारे वहाँ जैसे रहते ना वैसे ही पड़ रही है.
हमारे वहाँ ज़्यादा, आपके यहाँ अभी थोड़ी कम है।
हां हां, तुमचं नाव आणि तुमच्या फार्मचं एकदा म्हणजे ॲड्रेस सांगा. आता जो सध्या आपण हे कुठं आहे?
माझं नाव महेंद्र महाजन, आपला गोठा आहे खामगाव, जिल्हा बुलढाणा.
हम्म. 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 आता तुम्ही आपण ज्यावेळेस बोलत होतो त्यावेळेस तुमचं मलकापूरला पण आहे असं तुम्ही?
हो, मलकापूरला पण गोठा आहे आपला. जुना गोठा तिथं मलकापूरला आहे, तो पण खेड्याचा भाग पडतो ना, रेटचा प्रॉब्लेम आहे. नवीन गोठा चालू केला आहे.
ओके, आता हे सगळ्या ज्या म्हशी आहेत तुम्ही कुठून आणल्या, किती आणल्या टोटल?
आम्ही हरियाणावरून आणले.
आता
10 म्हशी आणलेल्या आहे आणि एक रेडा आणलेला आहे इथं.
कधी आला ही गाडी, कधी आली तर?
ही गाडी 8 दिवस झाले बरोबर, मागच्या गुरुवारी आलेली ही गाडी.
ओके, आता तुम्ही ह्यांच्याकडून घेतल्यात का तिथं?
हो, यांच्याकडून घेतलेलं आहे.
ओके, अभी क्या रेट चल रहा है उधर?
अभी रेट यही है, 1.15, 1.20, 25, 1.10।
ओके, अभी ये जो रेट है उसमें किस मिल्क कैपेसिटी के buffalo आप प्रोवाइड करते हो?
ये 14-15 लीटर की भैंस है सारी।
14-15 लिटर की?
हाँ, दो टाइम का।
दो टाइम? ओके. ते म्हणतायत तिथं तुम्ही आता तुम्ही तर इथं म्हशी आणलेल्या आहेत, कारण तिथं जाऊन आम्ही व्हिडिओ बनवतो त्यावेळेस कसं होतं, शेतकऱ्यांना जरा वेगळं वाटतं, त्यामुळे आता तुमच्या इथं येऊन आम्ही व्हिडिओ बनवतोय.
हो. हो. हो हो, बरोबर आहे.
तर हा व्यापारी कसा आहे?
व्यापारी चांगला आहे. आणि म्हणजे तिसरा लॉट आहे ना आपला, 3 गाड्या आणलेल्या आम्ही यांच्याकडे, 2 गाड्या तिकडे जुन्या कोठात आहे आणि एक इथे आहे.
हां, ह्यांचा आणि तुमचा संपर्क कसा झाला होता मग?
यांचा आणि आमचा संपर्क यूट्यूबमधून झाला आणि एक आमचे मित्र पण आहे पुण्याला, त्यांनी पण यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला होता.
Okay okay.
हो.
आता ज्या म्हशी आणल्या तुम्ही काय रेटने ह्यांच्याकडून घेतल्यात?
हिच्यात बघा 1,08,000पासनं 1,37,000पर्यंत म्हैस आहे. पण जी 1,37,000ची म्हैस आहे ना, ती आम्ही आमच्या चॉईसने घेतलेली, ब्रिडिंग करता टॉप क्वालिटीची म्हैस घेतलेली.
हो, ओके. म्हणजे तुम्ही ज्या बाकीच्या म्हशी आहेत त्या दुधासाठी घेतल्या.
हो, आणि ती एक स्पेशली ब्रिडिंग करता घेतलेली.
त्या म्हशीचं काय खासियत होतं?
त्या म्हशीचं खासियत असं होतं, त्या म्हशीला समजा तिथं 14व्या 15व्या दिवशी 20 लिटर दूध होतं. हो.
इतकं दूध. मग आता इथं देते का तेवढं?
हो, इथे 1 लिटर वाढलेली म्हैस.
टोटल किती देते इथं मग?
इथं 20, 21.5 अशी.
ओके, 1-1.5 लिटर न वाढलेले असणार.
हो, वाढलेली वाढलेली.
ओके. आता ह्या ज्या म्हशी आणल्यात त्या टॉप क्वालिटीच्या आहेत का आता दुधासाठी कसे आहेत?
हो, टॉप क्वालिटीचे आहे, दूध चांगलं देत आहे.
आता काय दूध देतात म्हणजे जास्तीत जास्त किती दूध आणि कमीत कमी?
आता बघा, आता म्हणजे रेट घ्यायला म्हशी अजून सेट नाही झालेलं, पूर्ण सेट होऊन राहिला.
बरोबर. हां,
तर जास्तीत जास्त 16 लिटर दूध आहे एका म्हशीला याच्यात.
16 लिटर.
हो, 14 तर मिनिमम आहे 2-3 म्हशीला, लेकिन 16 लिटर आहे.
आता तुम्ही तिथं जाऊन म्हशी खरेदी करता, बरोबर?
हो, बरोबर.
तर तिथं म्हशी खरेदी करताना काय काळजी घेता? आता ह्यांच्यासोबत तुम्ही गेल्यानंतर तिथं कशा गावातनं घेतल्या का यांच्या गोट्यावर?
नाही, गावागावात फिरून घेतल्या म्हशी.
किती दिवस लागले टोटल
मला 4-5 दिवस लागले आणि गाडी पोहोचवायला 3 दिवस, म्हणजे 8 दिवस.
घ्यायला? 8 दिवसात तुम्ही सगळे इथं हे केलेलं आहे.
हो हो.
ओके. तर ह्यांच्याकडून तिथं गेल्यानंतर तुम्हाला काय काय सेवा प्रोव्हाइड केली जाते?
सेवा त्यांनी त्यांच्या गाडीत बसून म्हशी दाखवल्या आणि जेवणाचा आणि राहण्याचं त्यांच्याकडे व्यवस्था होती.
ओके. पण म्हशीचा व्यवहार वगैरे जो असतो तो कसा नेमका तिथं होतो?
ट्रान्सपरंट करता, आपल्या समोर करता, समोरासमोर व्यवहार करता, आपल्या महाराष्ट्रात करता तसा व्यवहार नाही करत. तो आपल्याला विचारूनच तो म्हैस मागत. हो,
म्हणजे म्हैस दाखवल्यानंतर तुम्ही काय म्हणायचं त्याला नेमकं? आता ही म्हैस आहे मला घ्यायची, तर काय असतं नेमकं व्यवहार?
म्हणजे जसं ते तिथल्या शेतकऱ्यांनी जर सांगितलं की 1,60,000ची म्हैस आहे ही, आपल्याला 1,20,000वर परवडती ती, तर आपण त्याला सांगायचं की बा आम्हाला 1,20,000ला परवडती. तर हिच्यातल्या 2-3 म्हशी अशा आहे ना, आम्हाला रेटमध्ये तोडून घेऊन दिलेलं आहे. आम्ही 20 म्हणायचो, त्यांनी 18, 17ला घेऊन दिलेलं आहे, 16ला पण घेऊन दिलेलं आहे.
म्हणजे ह्याने रेट कमी करून दिला.
हो.
म्हणजे आता मला ही म्हैस घ्यायची, ही म्हैस तुमची आहे, तर हा मधला माणूस आहे, तर तो काय करतो, तुम्ही सांगितलेलं असतं ते त्याला सांगतो का आम्हाला सांगता तुम्ही तिथं?
हो. हो. नाही नाही, आम्ही यालाही सांगतो, शेतकऱ्यालाही सांगतो, पण जसं मधातलं आता कसं झालं तर व्यवहार बसवावा लागतो ना.
जो हां, ओके ओके ओके. हां हां, म्हणजे हे सगळं करून देतात.
हो.
त्यामध्ये व्यवहार जो आहे म्हणजे आहे का व्यवस्थित, म्हणजे कमी करून देत?
हो, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. आणि विशेष म्हणजे यांची क्वालिटी अशी आहे की जे दूध तिथं मोजून दाखवतात ते दूध इथं पण मोजून दाखवलेलं आपल्याला.
ओके, आता सगळ्या 10 9, आता तुम्ही एक म्हैस जे आणले, प्रेग्नेंट आणले असं तुम्ही बोललो होता ना?
हो, एक म्हैस प्रेग्नेंट आहे.
हां, तर आता तुम्ही टोटल ज्या गोट्यातून दूध तयार होते ते किती होते दिवसाला?
आता आपलं इथं दूध 118 ते 120 जात आहे.
म्हणजे दिवसाला तयार होते, म्हणजे विकताय.
हो, 9 म्हशीमध्ये. हो.
काय रेटने विकता मग?
इथं 80,000, 80 रुपये रेट आहे.
80 रुपये एवढा रेट आहे का?
हो.
म्हणजे आता साधारण म्हणजे 60-65 रुपये असतो.
नाही, इथं कसं आहे सर, इथं हे पूर्ण कॉलनी टाईप आहे ना.
ओके, म्हणजे सिटी.
इथं खर्च पण तसा आहे बघ.
हां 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 साधारणपणे यातनं किती उत्पन्न राहतं?
बघायचं याच्यातलं समजा तुम्ही आता 60% खर्चच आहे, 40% प्रॉफिट राहतो आपल्याला.
ओके, तरी महिन्याला किती राहत असतील? 10, एक 8-10 मशीन बघून सहज.
1 लाख रुपये राहता. हो, सहज राहता, 1 लाख रुपये सहज राहता.
ओके, त्याला म्हणजे खर्च चारा वगैरे विकतचा सगळा ना?
हो, टोटल चारा, राशन पाणी सगळं विकतचं इथं.
त्याला कामगार वगैरे
कामगार पूर्ण विकतचंच आहे.
सगळं म्हणजे हे केलेलं आहे.
हो.
आता टोटल या शेडसाठी आणि सगळा अंदाजे किती खर्च आला असेल?
बघा, खाली शेडला फक्त या 4-1 लाख रुपये खर्च आला होता.
ओके, आता भविष्यामध्ये तुम्ही इथे किती म्हशी करणार आहात असं काय?
इथं आज 40 मशीनचा प्लान आहे आपला, 40 म्हशी करायच्या इथं.
आता ह्या ज्या म्हशी आहेत तुम्ही घेताना काय काय काळजी घेतली, सिलेक्शन नेमकं कसं केलं जातं?
सिलेक्शन त्यांचं नेमकं आपण एकाच गोष्टीवर जास्त फोकस केला, दूध आणि त्यांची ब्रीड. हो.
म्हणजे ब्रीड आणि दूध. मग आता तिथं दूध तुम्ही किती वेळेस काढून दाखवतात आणि कसं म्हणजे
दूध 2 टाइम दाखवलं त्यांनी आम्हाला आणि तिसऱ्या टाइम आम्ही म्हैस पास केली.
ओके, म्हणजे पहिल्यांदा दूध बघायचं आणि मग म्हैस पास करायची का म्हैस व्यवहार करून मग हे करायचं, कसं असतं?
हां. नाही, पहिले त्यांनी आपल्याला दूध दाखवलं, परत त्यांनी सांगितलं का तो बघा सेठजी अब हम तुमको खाली करके दे रहे असं सांगितलं त्यांनी. मग आपण खाली बघितली, परत सकाळी दूध बघितलं तिचं आणि परत संध्याकाळी बघितलं आणि मग तेव्हा व्यवहार केला.
आता तुम्ही टोटल यांच्याकडून 30 म्हशी आणल्यात, त्या 30 म्हशीमध्ये तुम्हाला आतापर्यंत काय फॉल्ट जाणवला का?
हो. फॉल्ट तर काही असा विशेष नाही जाणवला.
तरी पण साधारणपणे काय हे
काहीच म्हणजे प्रॉब्लेम काहीच नाही. हे जे जे आपल्याकडच्या म्हशी आहेत ना लोकलच्या, त्या म्हशीपेक्षा चांगल्या म्हशी आहे.
म्हणजे जास्त दूध देतात.
हो, जास्त दूध देतं आणि परत त्यांचं मेन प्रॉब्लेम जे पारडं मरतं ना, त्यांचं पारडं मेल्यावर काहीच त्रास नाही आहे. बिलकुल तुम्ही दाणा टाका त्यांना आणि हातावर येतात म्हशी.
ओके ओके. आता ह्या ज्या म्हशीचं दूध तुम्ही इथं तयार केलं जातं त्याला मिल्किंग मशीन वापरू शकतो का आपण, असा काय?
मिल्किंग मशीन वापरू शकतो ना, चालू आहे आमचा प्लॅन इथं मिल्किंग मशीन बसवायचा.
हां, म्हशी तशा दूध देतात.
हो.
ये जो buffalo है मिल्किंग मशीन पे सेट हो जाएगी क्या, वो दूध देगी?
हर भैंस सेट हो जाएगी। भैंस ऐसे ही ले रखी है सभी भैंस कि जो भैंस मशीन लग जाए।
हाँ हाँ, मतलब वो कैसे देखना चाहिए मिल्किंग मशीन का?
मिल्किंग मशीन का ये है कि सब भैंस का थन है जो अकेला अकेला होना चाहिए, उसमें गैप होना जरूरी
ओके ओके. ये जो buffalo है ना वो मतलब तुम्हारे यहाँ उसका मिल्किंग तो मशीन से नहीं किया जाता?
नहीं। हमारे यहाँ नहीं होता।
हाँ, तो इधर किसी किसान को वो खुद से अकेले से क्या हर buffalo के ऊपर मतलब ऐसा नहीं हो सकता कि लेबर के ऊपर?
हाँ, लेबर नहीं रुकती है, कई बार हो जाता है लेबर कम रहती है।
हाँ हाँ.
हर भैंस सेट हो जाएगी। उसके लिए है कि भैंस के जो आंचल में हो गैप होना जरूरी है। ये हर भैंस के गैप अच्छा है तो भैंस को मशीन लग जाएगी। इकट्ठे होंगे दो आंचल तो भैंस को मशीन नहीं लगेगी।
ओके.
हाँ.
मतलब ऐसा आपने देखा है क्या कभी, मतलब हो सकता?
हाँ, मैंने देखा है ना, भैंस सेट तब होती है, भैंस को मशीन लगेगी अच्छे से तभी भैंस सेट होगी।
ओके. हां, ते आता मिल्किंग मशीनवर या म्हशी दूध देऊ शकतात का काय?
हो, देऊ शकता, कारण स्वभावाला एकदम शांतता आहे म्हशी.
हां हां
लात मारणं नाही, कूदकात काहीच नाही.
ओके. आता ह्या ज्या म्हशी आहेत त्यांना खाद्य, चारा आणि ते सगळे त्यावर काय काय नियोजन असतं?
आता इथं बघा, इथं ऊस टाकतोय आम्ही आणि गव्हाचा भुसा आहे. परत खाद्यात त्यांना सरकी पेंड आहे, चण्याची चुरी आहे, परत चोकर आहे आणि मका आहे.
ओके. आता तुम्ही तिकडे बघितलं असेल की ह्यांना सुका चारा जास्त दिला जातो.
हो, पूर्ण सुका चारा आहे, पूर्ण सुक्या चाऱ्यावर.
हां, आणि आपल्याकडे वल्ला दिला जातो, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही
हो, प्रॉब्लेम काहीच नाही, उलट तिथल्यापेक्षा दूध आपल्याकडं थोडं हो जास्त देतं.
जास्त. इथं सेट करण्यासाठी म्हशी काय काय करता तुम्ही?
सेट करण्यासाठी असं विशेष काही नाही करावं लागत, ते त्यांचे जे भैये येतात तेच आपल्याला पूर्ण ट्रीटमेंट सांगतात आणि सेट करून देतात.
ओके. म्हणजे तो आपल्याला काय करायला लागत
हो, नाही आजारी तर पडतच नाही, शक्यतो पडलीच नाही आजारी आपली एक पण म्हैस.
तरी पण ते आलेले भैया काय नेमकं सेट करण्यासाठी तुम्ही ते
ते त्यांचं ते गूळ बीळ शिजवून बिजवून टाकणे, परत त्यांना लक्ष ठेवणे टाइम टाइम एक दोन दिवस थोडं काटेकोर.
करतात.
हां.
ओके. buffalo इधर आने के बाद सेट करने के लिए क्या क्या किया जाता है, मतलब करना जाओ क्या करने के लिए, मतलब तुम बोलते हो उनको?
ये साथ में लेबर भेजते हैं, कोई भैंस कम खाती है तो उसको दवाई देते हैं, जो मसाला देते हैं बना के। वैसे भैंस को गुड़ है, तेल है, थोड़े बहुत टीके लगाए जाते हैं थकावट के, तो भैंस को सेट करके ही जाते हैं तकरीबन। भैंस चारे पे लग जाए, चारे पे लगने के बाद भैंस सेट हो जाती है।
ओके. अच्छा.
2-4 दिन भैंस करती है कि वहाँ का चारा और वहाँ का चारा अलग अलग है।
ओके.
वहाँ पे गेहूँ का भूसा डलता है, यहाँ पे गन्ना ज़्यादा डलता है।
अभी आपने इनको जो buffalo दिया है उस रेट से आपके पास मिलता है क्या ज़्यादा रेट से भी मिलता है, कैसा रेट है अभी?
नहीं, अभी फ़िलहाल में यही रेट है। अभी 2 महीने के मान के चलो, 2 महीने तक तो यही रेट रहेगा।
ओके, कब बढ़ेगा?
अभी भैंस मिल रही ये मानो फरवरी, मार्च, अप्रैल, हाँ, तब जाके थोड़ी भैंस का ब्याज कम हो जाता है, जब जाके भैंस का रेट बढ़ जाता है।
तब बढ़ेगा.
ये 5-10 हज़ार रुपये बढ़ता है।
ओके Okay okay.
नहीं तो फिलहाल में ये 1.15, 1.20, 25 इस भाव की भैंस 14-15 लीटर की मिल रही है।
मतलब 10-12 हजार सिर्फ बढ़ता है इससे, मतलब.
हाँ, इसी से बढ़ता है, क्यों भैंस बच्चे कम देती हैं, लेने वाले ज़्यादा हो जाते हैं।
ओके. आता तुम्ही ज्या म्हशी तुम्ही मलका तिकडं आणलेल्या आहेत त्या कधी आणल्या होत्या आणि ह्या कधी?
हो,
मग आता हे जानेवारीमध्ये आले.
त्या एक लॉट आणला होता जून महिन्यामध्ये आणि एक ऑक्टोबरला आणला आहे.
म्हणजे चालूच महिन्यामध्ये आणलेलं आता.
हो, रुटीनलाच आणलेलं आहे, चालू रुटीनला आणलं आहे.
हां, रुटीन आता हा डिसेंबरमध्ये आलेला आहे.
हो.
ओके. तर आता तुम्ही शेतकऱ्यांना ह्यांच्याकडून म्हशी घेण्यासाठी काय सल्ला द्याल आणि म्हणजे आहेत का चांगला व्यवहार?
हो, आपण हेच सांगू शकतो की तुम्ही जाऊ शकता, काही तसा प्रॉब्लेम नाही, बिंदास जा, बिंदास म्हशी खरेदी करा, तुमच्या घरापर्यंतची मतलब म्हणजे खात्री देतात ते. परत तुमच्या घरी जेवढं दूध तिथे सांगता तेवढं इथं मोजून देता आणि व्यवहार एकदम ट्रान्सपरंट आहे, तुमच्यासमोर व्यवहार करता.
ओके, ठीक है, ठीक. हाँ, तो आप लास्ट का क्या सलाह देंगे?
लास्ट का ये है कि अभी जिसने दूध का काम करना वो अभी भैंस ले, 2 महीने पहले ले, भैंस भाव में मिलेगी। उस टाइम पे लोगे थोड़ा रेट ज़्यादा लगेगा, मान के चलो एक गाड़ी के साथ 1 लाख रुपए ज़्यादा ही लगेगा।
अभी ठीक है, अभी लोगे भैंस सेट हो जाएगी, उस टाइम पे दूध की ज़्यादा जरूरत होती है।
हाँ, बरोबर, समर में ज़्यादा
हाँ, समर में, मार्च में, अप्रैल में ज़्यादा दूध की लागत होती है। उस टाइम पे लोगे फिर रेट ज़्यादा होगा, भैंस सेट होगी, फिर कब दूध देगी? ये 20 दिन तो भैंस सेट होने में लगता है, 20 15-20 दिन में भैंस सेट होती है।
हाँ, ओके। तो किसान को आने के लिए कहाँ से कहाँ आना पड़ता, मतलब तुम्हारे?
आप यहाँ से दिल्ली आओ, दिल्ली से फ्लाइट में आ रहे हैं तो मैं अपनी गाड़ी लेके आ जाता हूँ और यहाँ से डायरेक्ट ट्रेन भी जाती है या फिर जींद आओ, फोन करो, वहाँ आ जाता हूँ आगे, वहाँ से आगे ले जाते हैं।
तो तुम्हारे गांव में जाना
हाँ, हमारे गांव में वहाँ रहने की सब सुविधा, रहने खाने पीने की कोई दिक्कत नहीं है। बाकी गांव से ही भैंस दिलाते हैं।
ठीक है.
भाव से भैंस मिलती भी गांव से है, मार्केट में तो फिर भैंस का रेट ही ज़्यादा हो जाता है, किसान लोग ले ही नहीं पाते।
ओके. अभी आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा, हा जो व्यवसाय आहे तो परवडतो का?
हो, 100% परवडणारा व्यवसाय. फक्त या व्यवसायात एक एक तुम्हाला लक्ष देऊन करावं लागेल. म्हशी बांधून नाही चालत.
बरोबर हां.
म्हशी बांधून व्यवसाय नाही चालत, तुम्हाला स्वतः मेहनत करावी लागेल, लक्ष ठेवावं लागेल.
आणि सगळ्यात महत्त्वाचा, तरुणांना ह्या व्यवसायाकडे येण्यासाठी तुमचा काय सल्ला असेल?
तरुणांनी यायला पाहिजे असं व्यवसायाकडे. असं काही हे नाही आहे, फक्त तुमचं दूध जास्तीत जास्त रेटने विकायला पाहिजे, तुम्हाला म्हशी चांगला मिळायला पाहिजे. या दोन गोष्टीवर चांगला फोकस करून व्यवसायात यश आहे.
उतर ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा आणि यांच्याकडून म्हशी वगैरे तुम्हाला खरेदी करायची असतील, स्क्रीनवर नंबर आहे, चौकशी करा. तुम्ही कोणाकडून पण म्हशी घ्या, पण तुम्हाला जास्त नॉलेज असेल स्वतःला, तुम्हाला म्हशी सिलेक्शन कळत असेल तर तुम्ही घ्या. आणि तुम्ही आप तो वो व्यवहार के लिए अच्छे हो, या वीडियो में आप बोलोगे बाद में मेरे को कोई तकरार नहीं आना चाहिए.
नहीं नहीं नहीं, कोई तकरार नहीं आएगा। ये गए हैं, पहली बार नहीं है, तीसरी बार गए हैं। जब कुछ तकरार होती तो कौन जाता दोबारा?
बराबर है, मतलब
और यहाँ वहाँ से यहाँ आके वीडियो शूट करवा रहे हैं। इस बात को यहाँ होता तो ये भैंस तो यहाँ आ चुकी थी, ये बोलना तो तभी बोल देते।
हां, राईट. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्कीच व्हिडिओमध्ये कमेंट करा की पुढच्या मुलाखतीमध्ये तुम्हाला कोणते प्रश्न हवेत. हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार।
धन्यवाद.